नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना चालू झाला की प्रत्येक घरात वेगवेगळे असे तळणीचे पदार्थ बनवले जातात. त्यातीलच आवर्जून बनवला जाणारा हा पदार्थ म्हणजेच तिखट पुऱ्या. कुठे याला तळणीचे धपाटे असेही म्हणतात, पण आमच्या इथे मराठवाड्यात तिखट दामट्या असे म्हणतात. चला तर मग 5-6 दिवस टिकणाऱ्या आणि ठिसूळ अशा तिखट दामट्या कशा बनवायच्या हे पाहून घेणार आहोत. तिखट दामट्या बनवताना भरपूर अशा टिप्सही सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तिखट दामट्या बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात 10-12 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. याला आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता इथे मी पीठ भिजवण्यासाठी मोठ्या भांड्यात 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ टाकूया. इथे तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ असेही वापरू शकता. यामध्ये 3 चमचे पांढरे तीळ टाकून घेणार आहोत आणि दामट्या छान खुसखुशीत व्हाव्या यासाठी इथे मी 1 पळी तेल कडक असे गरम करून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे दामट्या छान खुसखुशीत तयार होतात. आता याला चमच्याने मिक्स करून घेऊया. गरम तेल टाकल्यामुळे पीठ गरम होते, त्यामुळे पहिल्यांदा चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि नंतर हाताने त्याला एकजीव करून घेणार आहोत. पिठामध्ये तेल छान मिक्स झाले की यामध्ये आपण 0.75 चमचा हळदीची पावडर टाकून घेणार आहोत आणि 1.5 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आता इथे आपण जे वाटण मिक्सरमध्ये फिरवले होते ते याच्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यालाही छान एकजीव करून घ्यायचे आहे. इथे मी 1 वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती, तीही याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता याला आपण पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. पुऱ्या बनवण्यासाठी जसे पीठ भिजवून घेतो त्याच पद्धतीने घट्ट असे पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचे आहे. घट्ट पीठ भिजवले की दामट्या लाटताना कोरडे पीठ किंवा तेल लावण्याची गरज पडत नाही. पीठ भिजवून झालेले आहे, यापासून आता दामट्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पोळ्या बनवण्यासाठी जेवढे पीठ घेतो त्यापेक्षा थोडे जास्त पीठ काढून घेतले आहे आणि त्यापासून मोठी अशी पोळी बनवून घेणार आहे. इथे तुम्ही छोटे छोटे गोळे करूनही पुऱ्या जशा लाटतात तसे लाटून घेऊ शकता. मला एकाच आकाराच्या दामट्या बनवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे इथे मी मोठी पोळी लाटून घेतली आहे आणि त्याला ग्लासाच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. तुम्हाला जर दामट्या कडक बनवायच्या असतील तर पोळी पातळ लाटून घ्यायची आणि नरम बनवायच्या असतील तर पोळी थोडीशी जाडसरच ठेवायची.
आमच्या इथे या दामट्या चहासोबत खाल्ल्या जातात, त्यामुळे मी कडक अशा बनवून घेणार आहे. त्यासाठी पोळी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता याला आपण ग्लासाने कट करून घेत आहोत. तुम्ही वाटीच्या साहाय्यानेही कट करून घेऊ शकता. आता सर्व दामट्या बनवून घेऊया आणि नंतर त्याला तळून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये एक एक अशी दामटी सोडून घेऊया आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. कमी गॅसवर दामट्या तळल्या की कडक आणि ठिसूळ अशा दामट्या तयार होतात. एका साईडने छान तळल्या गेल्या की त्याला पलटवून दुसऱ्याही साईडने दामट्याला छान तळून घ्यायचे आहे. लालसर रंगावर दामट्या तळून घ्यायच्या आहे, म्हणजे कडक अशा दामट्या तयार होतात. आता ह्या दामट्या तळल्या गेलेल्या आहेत, ह्या काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीच्याही दामट्या बनवून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन Recipes पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. काय मग, आवडली ना तुम्हाला ही पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या तिखट दामट्याची रेसिपी? आवडली असेल तर या आषाढ महिन्यामध्ये या प्रकारच्या तिखट दामट्या नक्कीच बनवा आणि कशा वाटल्या हेही मला कमेंट करून कळवा. तुम्ही या दामट्या मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता किंवा प्रवासातही नेऊ शकता. 6 ते 7 दिवस या छान टिकतात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या Recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण सोप्या आणि पारंपरिक रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.